नमस्कार, मी bheemrao kadale patil, BKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुक्यामध्ये दूधगंगा येथे पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पक्ष सोडण्याचं आज जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेला तमाम कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि हर्षवर्धन पाटील यांनी पत्रकार परिषदेत काय काय सांगितलं हे देखील आपण या पत्रकार परिषदेत बघणार आहोत. तसंच हर्षवर्धन पाटील हे बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जाणार असं त्यांनी अनेक वारंवार सांगितलं होतं. म्हणजे ते सगळं गुप्त बैठका होत्या, तर त्यांनी हे सांगितलं होतं, त्यांच्या मनात ओटात पोटात तुतारी होती. तर ते आज त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश अधिकृतरित्या प्रवेश हा 1, 2, 3 दिवसांनी होईल, परंतु त्यांनी आपली जी भूमिका आहे ती इंदापूर येथून जाहीर केलेली आहे की मी भाजप सोडत आहे, अशी जी त्यांची जी भूमिका होती ती सकाळी आज 10, 10:30च्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे त्यांचा तुतारीमध्ये प्रवेश होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
मी फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब, त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील, सुप्रियाताई, या संदर्भातला निर्णय ते ठरवतील, तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही.
पाटील साहेब, जो दुसरा प्रस्तावाच्या संदर्भात तुम्ही आता बोललात, तो नेमका काय प्रस्ताव दिला होता भाजपकडून आणि तो तुम्ही नाकारला?
मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे, त्याच्यावर मला काही अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही.
विधान परिषदेचा प्रस्ताव होता.
No comments.